मंडळी, उद्धव ठाकरेंच्या सामनामधल्या मुलाखतीबाबत आपण एक व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओत आपण असं म्हणालो होतो की हे फ्युजन आहे, महाराष्ट्राची हास्य जत्रा आणि चला हवा येऊ द्या या शोचं एक वार्षिक फ्युजन शो होतो आणि हा फ्युजन शो संजय राऊत आणि उद्धव ठाकरे हे दोन कलाकार मिळून सादर करतात असा आपला दावा त्या याच्यामध्ये होता. एक नवीनच चला झालं, हे फ्युजन आहे की कन्फ्युजन आहे हाच प्रश्न मला पडलाय. म्हणूनच हे फ्युजन की कन्फ्युजन असा विषय घेऊन मी आपल्या समोर येतोय. बघा, तुम्ही कन्फ्युज व्हाल. आपण बघतो ते काय काय ते लववाला काय होतो ना, ते धर्मयुद्ध, जिहाद म्हणतात त्याला, ते ते नेहमी होत असतं. आणि त्या त्या प्रकरणामध्ये त्या मुलीला एक विश्वास असतो की नाही, मेरा अब्दुल ऐसा नाही है. आणि ती इतका त्या अब्दुलवर विश्वास ठेवत असते ना, वो दुनिया से अलग है, वो दुनिया से निराला है. आता अलग कसा आहे हे तिला नंतर कळतं एकदा ती अब्दुलची झाली की. मग ती एक तर पेटीत सापडते, फ्रीजमध्ये सापडते, तुकड्यात सापडते, नाही तर अजून कशात सापडते. पण बिचारी सापडल्यावर आपल्या माणसांना ती मीच आहे या सांगायच्या लायकीची राहत नाही आणि मग तिचं कन्फ्युजन दूर होतं, मेरा अब्दुल वैसाच आहे असं म्हणावं लागतं. हे असे काही कन्फ्युजन दूर करणारे विषय असतात, पण कळायला जरा वेळ लागतो. मंडळी, जेव्हा ठाकरेंच्या सेनेत फूट पडली होती ना, तेव्हा ते सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील पुढे निवडणुकीत पडले, ते त्यांचे एक फोन कॉल व्हायरल झाला होता. तो म्हणजे अरे काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके आहे सगळं. आणि त्या ओके आहे सगळं याची गाणी पण बनली, रॅप सॉन्ग, ते काय झाडी, काय हॉटेल, काय डोंगर, ओके आहे समज, अशी गाणी बनली. या ओके आहे सगळं याच शब्दाला घेऊन काँग्रेसच्या एका आमदाराने, तत्कालीन आमदाराने, पुढे तेही पडले, हे ओके फार भयंकर आहे बरं का. आणि शहाजी पाटलांनी काय झाडी, काय हॉटेल, काय डोंगर, ओके म्हणले आणि ते पडले. आणि हे जे काँग्रेसचे आमदार होते ज्यांनी सगळ्यात पहिल्यांदा विधानभवनाबाहेर घोषणा दिली, 50 खोके एकदम ओके. जरा शेरोशायरीसाठी फेमस आहेत ते, नेहमी अशा शायऱ्या करतात आणि त्याच्यात ते त्यांच्या शायऱ्या गाजून जातात. ऐसे ऐसे कैसे कैसे हो गए अशी एक शायरी केली होती आणि त्यांनी मग ते 50 खोके एकदम ओके ही घोषणा दिली आणि पुढे तीच घोषणा उबाठाने घेतली, काँग्रेसकडून उचलली म्हणा ना, मग ती घेतली. बरं, हे ओके शब्द वापरणारे कैलास गोरंट्याल सुद्धा जालन्यातून पडले आणि तिथून खोतकर निवडून आले. हे ओकेवाले दोन्ही पडले बरं का, त्यामुळं उगाच आता ओके ओकेवाल्या घोषणा देताना काळजी घ्या, उगाच ते आपणही नको पडायला ह्याची काळजी घ्या. या घोषणेचा उद्गाता आता भाजपत जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ते म्हणतायत, पुन्हा शेरोशायरी करून सांगितलं की मला आता जायचंच आहे, मला तिकडे आता जाऊन बसलंच पाहिजे, हे सगळं करतायत. गोरंट्याल यांच्या मनामध्ये ही इच्छा का झाली असावी? का बरं असं त्यांना वाटलं असावं? का बरं ते कन्फ्यूज झाले असावे, आपल्या पक्षासोबत राहायचं की जायचं यांच्यासोबत, भाजपसोबत? कन्फ्युजन ये है कि हम जिसके ऊपर भरोसा करके बैठे हैं, कहीं वो बेवफा तो नहीं, कहीं वो तो नहीं, अशी शंका गोरंट्याल यांच्या मनामध्ये निर्माण झालेली असणार आहे. कन्फ्युजन ही कन्फ्युजन म्हणजे एखाद्या माणसाला मोठं करावं, त्याला ग्रेट म्हणावं, त्याच्यासोबत राहावं, तर तो ग्रेटनेस त्याच्याकडे आहे की नाही शंका आहे. पहिला मराठीचा मुद्दा, आम्ही मराठी बोलणार, आम्ही मराठी करणार, आणि साला हे घरी गेलं की यांचं मराठीचं कुठे जातं तेच कळत नाही. मराठीचं प्रेम. कार्यकर्ते केक घेऊन आले, केक कापायला गेले, झुकेगा नाही साला म्हणणारे केक कापताना झुकले. केक कापताना झुकावं लागतं, उगी असा पानसटपणा करू नये, म्हणजे मी तुम्हाला कन्फ्युजन होईल असे विनोद करू नयेत. ते केक कापायला गेले आणि केक कापताना गाणं म्हटलं गेलं. गाणं कोणतं ऐकायचंय? तुम जिओ हजारो साल. ऐका,
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Saheb, happy birthday to you Saheb, happy birthday.
ऐकलं? ते सामना शब्द पारशी आहे की फारशी आहे, मराठी आहे की हिंदी आहे, यावर वाद घालून त्या एवढूशा अभिनेत्री केतकीला ट्रोल करून तिला बघतेस, तिला फाडतेस, तिला मारतेस असे दावे करण्याच्या ऐवजी उद्धव साहेबांनी त्यांच्या वाढदिवसाला त्यांच्या आजूबाजूच्या सगळ्या लोकांनी गाणं हिंदी इंग्रजीत म्हटलं हो चक्क. आमचा हिंदीला विरोध नाही, आमचा इंग्रजीला विरोध नाही, पण महाराष्ट्रात मराठी बोलली पाहिजे असं म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला आनंदात गाणं हिंदी आणि इंग्रजीत म्हटल्या गेलं, याचं मला जरा आश्चर्य वाटतंय. असं म्हणावं, कन्फ्युजन क्रिएट होईल नाही तर काय होईल?
बर, राजकारणामध्ये काय असतं माहित आहे? राजकारणामध्ये हजरजबाबीपणा असला पाहिजे, उत्तरामध्ये दम असला पाहिजे. लोक तुम्हाला जमीन दोस्त करतील म्हणणार असेल तर तुम्ही कसले जमीन दोस्त करता, आम्ही तुम्हाला गाडून टाकू असं म्हटलं पाहिजे. बाळासाहेब असं म्हणत होत्या. आता बाळासाहेबांचं पोरग आपल्या विरोधकांना गाडून टाकील अशी भाषा व्यक्त करत असताना बाळासाहेबांचं पोरग काय म्हणतंय? आम्ही जमिनीचे दोस्तच आहेत, आम्ही जमीन दोस्तच झालेले आहेत. ऐका,
शिवसेना जमिनीचा दोस्तच आहे, म्हणून तर शिवसेना तुम्ही संपू शकत नाहीत, कारण आमचे पाय जमिनीवरती आहेत आणि मुळं जमिनीच्या खाली गेलेत, त्याच्यामुळे आम्ही जमिनीचे दोस्तच आहोत.
कन्फ्युजन नहीं होगा तो क्या होगा? कन्फ्युजन शिवाय दुसरं काय होणार आहे गोरंट्यालच्या मनामध्ये? अरे याला तर आपण तगडं समजलं होतं आणि हे काय करतायत, हे तर आपण जमीन दोस्त असल्याचं सांगतायत. बरं, गंमत अशी की आम्ही जमीन दोस्त आहेत म्हणायचं आणि अश्लील भाषेत भाषण करायचं. ते काय म्हणे, उठेगा नाही साला, काय उठेगा, जरा तेही ऐका.
पुष्पा पिक्चर पाहिल्यात तुम्ही सगळ्यांनी, दाढीवरनं हात फिरवून झुकेगा नाही साला, तसे हे गद्दार म्हणतात उठेगा नाही साला, कुछ भी बोलो उठेगा ही नाही. अरे कसा उठणार आहे का तुझ्याकडे उठण्यासारखं? म्हणजे विचार मी म्हणतोय.
हे असे शब्दप्रयोग तुम्हाला पटतात, तुम्हाला आवडतात? त्या गोरंट्याला वाटलं असेल अरे काय आपण कुठे कुठे येऊन बसलो, कुणाच्या मागे उभा राहतोय, कुणाचं कौतुक करतोय, कुणाच्या मागे जातोय. हे कन्फ्युजन ही कन्फ्युजन झालंय त्यांचा. आणि म्हणून त्यांचा बहुतेक हा निर्णय झालेला असावा. जी घोषणा आपण दिली ती घोषणा योग्य नव्हती, ती ओकेवाली यांनी घेतली आणि चुकीच्या माणसाने घेतली. चुकीच्या का घेतली? कारण हे स्वतःहून सांगतायत मी कुणीच नाही, मी शून्य आहे. ऐका,
मी नेहमी सांगतो की मी कोणी नेहमी शून्य आहे. उद्धव ठाकरे याला अर्थ नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे याला अर्थ आहे. म्हणून तर लोक ते जे काही म्हणजे बाळासाहेब नेहमी सांगायचे की नेहमी लक्षात ठेव की मी स्वतः म्हणजे शून्य आहे, आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद, त्यांची पुण्य आहे, त्याला कधी विसरू नकोस. आम्ही आहोत ते त्यांच्या पुण्यामुळे आहोत, आम्ही शून्य आहोत.
कळलं ना? मग अशा शून्य असलेल्या, जमीन दोस्त असलेल्या आणि लोकांच्या उगाच दाढीवर हात ठेवून नको ते व्यंग करणाऱ्या माणसांच्या सोबत राहून आपण पुढे जाऊ शकू का, हा प्रश्न गोरंट्यालांच्या मनामध्ये असला पाहिजे. म्हणूनच त्यांनी कदाचित 50 खोके एकदम ओके ही घोषणा विसरून जाऊन ते पुन्हा ओके ओकेत पडायला नको या भानगडीत न पडता भाजपात जाण्याचा निर्णय घेतला असावा. पण माझ्यासाठी तरी हे कन्फ्युजनच आहे. आता हे येऊन जालन्यातले वाद अजून वाढतील, दानवे विरुद्ध खोतकर हा संघर्ष अजून तीव्र होईल का हे सुद्धा बघणं आवश्यक आहे. नमस्कार.